नमस्कार, मी गजेंद्र बोंबले, वेज ZP live education आयोजित घरातच सुरू झाले ऑनलाईन शाळा या उपक्रमामध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. बालमित्रांनो, आज आपल्यासोबत पाठ घेण्यासाठी आलेले आहे श्री दिलीप गोसावी सर. सरांची शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वडांगळी, जिल्हा नाशिक. सरांचा परिचय द्यायचा झाला तर एक तंत्रस्नेही शिक्षक, आपल्या शाळेसाठी व जिल्ह्यासाठी विविध प्रकारचे शैक्षणिक साहित्य निर्मिती करून अधिकाधिक मुलांपर्यंत ते साहित्य कशा प्रकारे पोहोच करता येईल यासाठी झटणारं हे व्यक्तिमत्व. सरांनी आपल्या जिल्ह्यातील शिक्षकांसाठी टॅग कोऑर्डिनेटर म्हणजे ब्रिटिश काउन्सिल आणि टाटा ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने महाराष्ट्र शासनाच्या आधिपत्याखाली ब्रिटिश काउन्सिल या नावाने इंग्रजी विषयाच्या समृद्धीसाठी जे काही काम चालतं त्या अंतर्गत मुलांना व शिक्षकांना देखील ते मार्गदर्शन करत असतात. सरांनी आजपर्यंत विविध शैक्षणिक व्हिडिओ बनवलेले आहेत, एज्युकेशनल PDF बनवलेले आहेत. अशा प्रकारे विविध त्यांनी साहित्य निर्मिती केलेली आहे व त्याचाच गौरव म्हणून जिल्हा स्तरावर त्यांना तृतीय क्रमांक देखील मिळालेला आहे व नाशिक जिल्ह्याअंतर्गत शैक्षणिक साहित्य निर्मितीमध्ये प्रदर्शन भरलेलं होतं, त्यामध्ये त्यांच्या शाळेचा 5वा क्रमांक देखील आलेला आहे. शैक्षणिक गुणवत्ता समृद्धी अभियानांतर्गत जिल्ह्यातील 75 शाळांमधून यांची शाळा निवडलेली आहे. तसेच सरांबद्दल एक अतिशय उत्कृष्ट अशी गोष्ट म्हणजे आंतरराष्ट्रीय शिक्षक विचार मंचचे ते सदस्य आहेत व त्यासाठी कार्य देखील करत आहेत. त्याचबरोबर पारंपरिक शिक्षण पद्धतीपासून विज्ञान दृष्टिकोन कसा मुलांमध्ये जोपासला जावा यासाठी विविध विज्ञान प्रयोग करून दाखवणे व भोंदूबाबा, अंधश्रद्धा या गोष्टीचा मुलांना उलगडा व्हावा यासाठी नवीन कार्य करणारे असे हे कार्यकर्ते देखील आहेत. अशा या अष्टपैलू शिक्षकाकडून आज आपल्याला पाठ समजून घेण्याची, शिकून घेण्याची संधी या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. सर, आपले मी हार्दिक स्वागत करतो व आपणास विनंती करतो की आपण आपल्या पाठाला सुरुवात करावी.
नमस्कार मित्रांनो, आज आपला इयत्ता तिसरीचा Find a Friend हा पाठ आज आपण बघणार आहोत. पान क्रमांक 83, पेज नंबर 33 आणि पाठाचं नाव आहे Find a Friend. आता हा पाठ म्हणजे काय आहे? एक गेम आहे, एक खेळ आहे. या खेळामधून तुम्हाला आता इंग्रजी शिकायचं आहे. त्यासाठी आता आपण आज हा खेळ आता प्रत्यक्षात घेणार आहोत. बघा, इथं आता दोन विद्यार्थी माझे बसलेले आहेत तिसरीचे. एका विद्यार्थ्याचं नाव आहे वेदांत आणि दुसऱ्या विद्यार्थ्याचं नाव आहे प्रचित. आता या विद्यार्थ्यांसोबत आपण हा खेळ घेणार आहोत. Play a game. Write your name on slip of paper. तुमचे नाव लिहा चिठ्ठीवरती. तू पण लिही. Write your name on a slip of paper.
ते आता त्यांचे नाव लिहित आहेत स्लिप ऑफ पेपरवरती. Have you finished writing?
Yes.
Thank you. Fold the slip of paper. चिठ्ठीची घडी घाला. Give it to me. I will put हातात धर. I will put it in this box. वरती. वरती. Have you all given me your slips? Are all the names in the box? Yes?
Yes.
Good. Let's check the box well. Good. Now I will call you one by one.
Yes.
Vedant, come here. Pick up one any slip of paper. Yes. Read the name on it.
Sai.
Good. Don't read the name on it and but don't tell to us.
Yes.
Yeah. It's the name of your friends. It's the name of your friend.
Yes. Yes.
Give the slip of paper to that friend. Vedant has given to Prachit. Prachit, is that name? Is that your name on that slip? Sang. Show it to the class. दाखव. Yes, it is. Good. Let's clap for Prachit. Awesome. Vedant, go back to your place. Prachit, come here. Now you pick up a slip of paper. Again. हे असंच नाही. हे, ठीक आहे, घेतली का? Let's check the box well.
हा, झालं. Now I call you one by one. Prachit, come here. झालं का? Read the name on it, but don't tell to us. It's the name of your friend. पुढे sir, पुढे sir. Give the slip of paper to that friend. Prachit has given it to Vedant. Vedant, is that your name on that paper?
Yes.
Show it to the class. Yes, it is.
Yes, it is.
Good. Let's clap for Prachit. ठीक आहे, जा जा. You can go now.
Yes.
Take this notebook. आता आपण आजचा PPT बघूया. आजचा पाठ आपण Students, we will learn in this lesson find a friends topics. First we will start this lessons. Write your name on a slip of paper. पुढे जाऊया. Have you finished writing? तुम्ही तुमचे नाव पेपरवर लिहिले का? स्लिप ऑफ पेपर म्हणजे चिठ्ठीवरती लिहिले का? बघा विद्यार्थी मित्रांनो, आता आपल्याला आपल्या स्क्रीनवरती विद्यार्थी दिसत आहेत आणि त्यांच्या हातामध्ये स्लिप ऑफ पेपर आहेत आणि ते आता त्यांचे नाव या पेपरवर लिहित आहेत. आता विद्यार्थ्यांनी त्यांचे नाव लिहिलेले आहे. Fold the slip of paper. आता स्लिप ऑफ पेपर फोल्ड करा, म्हणजे त्याला घडी घाला, घडी करा. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, मुलांनी स्लिप ऑफ पेपरला फोल्ड केलेले आहेत, त्याची घडी घातलेली आहे. पुढे जाऊया.
Give it to me. आता मुलं माझ्याकडे फोल्ड ऑफ पेपर देत आहेत. Have you given me your slip? Have you all given me your slips? तुम्ही आता तुमच्या सर्व स्लिप्स, पेपर ऑफ स्लिप्स माझ्याकडे दिलेले आहेत. Are all the name in the box? आता आपण सर्व नावं काय केले? बॉक्समध्ये टाकलेले आहेत. गुड. आता आपण पुढे जाऊया. Let's shake the box. आता बॉक्स काय करूया आपण? चांगला शेक करूया, त्याला चांगले आपण हलवून घेऊया. Now I will call you one by one. आता मी तुम्हाला एकेकाला बोलवणार आहेत. मी एकेकाला तुम्हाला पुढे बोलवणार. Now I will call you one by one. Sumedha, come here. Sumedha, इकडे. आता आपण पुढे जाऊया. Pick up any slip of paper. आता या बॉक्समधून एखादा एक चिठ्ठी घे, एक चिठ्ठी घे. Read the name on it. आणि त्यावरील नाव वाच. पुढे जाऊया. But don't tell it to us. परंतु ते नाव आम्हाला सांगू नकोस. It's the name of your friend. हे तुझ्या मित्राचे नाव आहे, त्यावर तुझ्या मित्राचे नाव आहे. पुढे जाऊया. Give the slip of paper to that friend. ज्या मित्राचं नाव त्या स्लिप ऑफ पेपरवरती आहे, त्या मित्राला ती स्लिप दे. बघा, त्या मुलाने त्या मुलीला स्लिप दिलेली आहे जिचं नाव आहे ती. पुढे जाऊया. Sumedha has given it to Shirin. सुमेधाने ती स्लिप जी आहे ती शिरीनकडे दिलेली आहे. स्लिप ऑफ पेपर म्हणजे चिठ्ठी शिरीनकडे दिली आहे. ठीक आहे. Shirin, is that your name on that slip? Shirin, तुझे नाव आहे का त्या पेपरवरती? तर yes. Sumedha has give to it to Shirin. Shirin, is that your name on that slip? Show it to the class. सर्व मुलांना दाखव, क्लासला दाखव, वर्गाला दाखव त्या स्लिप ऑफ पेपरवरील नाव. तरी आता त्या ठिकाणी शिरीनने ते वर्गाला ते नाव दाखवलेलं आहे तिच्या चिठ्ठीवरील, सर्व विद्यार्थ्यांना, वर्गाला. पुढे जाऊया.
Good. Let's clap for Sumedha. सुमेधासाठी आता आपण क्लॅप देऊया. सुमेधाला आता आपण प्रतिसाद म्हणून आता तिला आपण क्लॅप द्यायचे आहेत. Sirin, come here. Sirin, इकडे ये. आता बघा, सिरीन आता माझ्याकडे आलेले आहेत, माझ्याजवळ आलेले आहेत. Now you pick up a slip of paper. चला, आता तू एक स्लिप ऑफ पेपर घे बॉक्समधून. बॉक्समधून एक स्लिप ऑफ पेपर काढून घे. Let us continue the game. अशा पद्धतीने आपण हा गेम आता पुढे कंटिन्यू करू शकतो किंवा पुढे कंटिन्यू करायचा आहे. अशा पद्धतीने one by one all students या प्ले गेममध्ये आपल्याला इन्व्हाइट करायचे आहे आणि त्यांना पार्टिसिपेट करायचं आहे या खेळामध्ये. It's game is very beautiful and very entertainment games and the learning opportunities come to. खूप चांगला असा हा खेळ आहे. याच्यातून आपल्याला आपल्या विद्यार्थ्यांची नावं माहिती करून घ्यायची आहेत आणि त्यांचं नावांच्या स्पेलिंगचं आपल्याला दृढीकरण करून घ्यायचं आहे, इम्प्लिमेंटेशन करून घ्यायचं आहे. अतिशय या खेळामधून मुलं छानपैकी मजेशीर आणि जॉयफुली पार्टिसिपेंट होऊन त्यांचं लर्निंग होत असतं. ठीक आहे, आता आपण पुढे जाऊया. आता पुढील टॉपिक्स आहेत आपला let's speak. पान क्रमांक, पेज नंबर आहे 84. Listen, read aloud and use. ऐका, मोठ्याने वाचा आणि वापरा. ए म्हणजे एक व्यक्ती आहे आणि बी म्हणजे दुसरी व्यक्ती आहे. ए आता डायलॉग्स बोलल्यानंतर बी त्याला डायलॉग्स बोलते आणि परत ए त्याला रिप्लाय देणार आहेत. म्हणजे हे एक कन्व्हर्सेशन आहे, स्पीकिंग कन्व्हर्सेशन आहे ते. हे आता आपण आज आपण आता या ठिकाणी बघणार आहोत. पहिला व्यक्ती आता काय म्हणते बघूया. A, come over to my house tomorrow. माझ्या घरी उद्या ये. Come over to my house tomorrow. Tomorrow म्हणजे उद्या. तर ती दुसरी व्यक्ती काय म्हणते? What time? केव्हा, कोणत्या वेळी? मग पुन्हा ती व्यक्ती म्हणते, at 5 in the evening. संध्याकाळी 5 वाजता. At 5 in the evening. किंवा हेच कन्व्हर्सेशन, हेच डायलॉग आपण वेगळ्या पद्धतीनं घेऊ शकतो. वेगळ्या वेळी जर आपल्याला घ्यायचं असेल, त्याचं टायमिंग जर चेंज असेल किंवा दुसरी परिस्थिती, सिच्युएशन असेल तर दुसऱ्या सिच्युएशनला हे डायलॉग आपण कसे म्हणणार? आता ही सिच्युएशन आपण यातले चेंज केलेले आहेत आणि ते डायलॉग आपण पुन्हा म्हणणार आहोत. तर त्याचं पुन्हा आता प्रॅक्टिस आपण या ठिकाणी घेत आहोत. पुन्हा आता ए ही व्यक्ती काय बोलते आहेत, तिचे डायलॉग आपण ऐकायचे आहेत. आता ए व्यक्ती बोलणार, "Come over to my house today." माझ्या घरी आज ये, आज माझ्या घरी ये. Come over to my house today. आता बी काय म्हणणार? तिचे दुसरी व्यक्ती त्याला काय प्रतिसाद देते? What time? कोणत्या वेळी? What time, कोणत्या वेळी, केव्हा? तर ए म्हणते, At 5 o'clock." 5 वाजता. किती वाजता? 5 वाजता माझ्याकडे ये. आज 5 वाजता माझ्याकडे ये. ॲट 5 o'clock म्हणजे 5 वाजता. तेच आपण 5 o'clock किंवा 5 असे लिहू शकतो. ठीक आहे. आता आपण पुढे जाऊया. पुढील कन्व्हर्सेशन आपण बघणार आहोत. आता ए आणि बी अशा दोन व्यक्ती आहेत. आता ए व्यक्ती काय म्हणते बघा. We are going to see a play. आपण प्ले म्हणजे खेळ किंवा नाटक बघायला जाणार आहोत, जात आहोत, जाऊया किंवा we are going to see a play. आपण नाटक बघायला जात आहोत. आता दुसरी व्यक्ती काय म्हणते? When are you going? आपण केव्हा जाणार आहोत? आपण केव्हा जाणार आहोत? When are you going? तू केव्हा जाणार आहेत? तर पुन्हा ती व्यक्ती म्हणते, टुमारो. टुमारो म्हणजे उद्या. उद्या जाणार आहोत. केव्हा जाणार आहोत? उद्या जाणार आहोत. तर हे आता याच्यातून आपले सिच्युएशन बदलूया आपण. पुन्हा आता हे डायलॉग आपण घेऊया. We are going to see a play. आपण नाटक बघायला, खेळ बघायला किंवा चित्रपट, पिक्चर बघायला आपण जाणार आहोत. तर बी म्हणते, When are you going? तू केव्हा जाणार आहेत? आणि ती व्यक्ती म्हणते, टुमारो. टुमारो म्हणजे उद्या जाणार आहोत. त्याच्यामध्ये आपण दिस इव्हिनिंग म्हणजे आज संध्याकाळी जाणार आहोत किंवा टू नाईट आज रात्री जाणार आहोत किंवा टुडे म्हणजे आज जाणार आहोत. अशा पद्धतीने वाक्य बदलू शकतो आणि आपलं कन्व्हर्सेशनची आपण प्रॅक्टिस करू शकतो, स्पीकिंगची आपण प्रॅक्टिस करू शकतो. त्याच्यामध्ये आपण टायमिंग पण ॲड करू शकतो. ॲट 6 o'clock म्हणजे 6 वाजता, ॲट 7 o'clock म्हणजे 7 वाजता, ॲट 9 o'clock म्हणजे 9 वाजता. आपण अशा पद्धतीने टायमिंग किंवा ते डे किंवा डेट अशा पद्धतीने टायमिंग किंवा डे सिलेक्ट करू शकतो, चूज करू शकतो, त्याच्यामध्ये वापरू शकतो त्या डायलॉग्समध्ये आणि या पद्धतीने इंग्रजीच्या संभाषणाचा, बोलण्याचा आपण सराव करू शकतो. अशा पद्धतीची छोटी छोटी वाक्ये या वाक्यांचा आपण सराव करू शकतो. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही हा सराव करायला पाहिजेत. अशा पद्धतीने जास्तीत जास्त वाक्यांचा, छोटे छोटे वाक्यांचा जर तुम्ही सराव केला तर आपोआप तुम्हाला इंग्रजी बोलण्याविषयी आवड निर्माण होईल, इंग्रजी बोलण्याचा तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्हाला प्रॅक्टिसमुळे तुम्ही त्याबद्दल परफेक्ट व्हाल. आता पुन्हा या ठिकाणी आता आपण ही प्रॅक्टिस करतो की याच्यामध्ये आपण वेगवेगळे टायमिंग पण चेंज केला आहे आणि आपण वेळ पण चेंज केलेली आहे आणि त्याच्यात सकाळी आपण घेतला वेळ, तेव्हा दिसी किंवा संध्याकाळी घेतला, तर कशा पद्धतीनं आपण ते त्या ठिकाणी बोलू शकतो. टू नाईट म्हणजे आजच्या रात्री, टुडे म्हणजे आज आणि इव्हिनिंग म्हणजे संध्याकाळी, बरोबर आहे की नाही? ह्या पद्धतीने आपण सराव करू शकतो. तो तुम्ही त्या पद्धतीने सराव करून या पद्धतीनं डायलॉग्स म्हणायचे आहेत. ठीक आहे, आता पुढे जाऊया. पुढील भाग आता आपण बघूया. प्रणव आणि वैभव अशा दोन मुलांमधील हे कन्व्हर्सेशन आहे, डायलॉग्स आहेत. त्याचा आपण आता या ठिकाणी सराव घेणार आहोत. आता प्रणव काय म्हणतो ते बघा. हॅलो वैभव, नमस्कार वैभव. Where are you going? तू कुठे जात आहेस? Are you going home? तू घरी जात आहेस का? तो वैभव काय म्हणतो ते बघा. नो, नाही. I am going to the market. मी बाजारात जात आहे. Do you want to come with me? तुला माझ्याबरोबर यायचं आहेत का? तू माझ्याबरोबर येतोस का? आता या पद्धतीचे हे डायलॉग्स आहेत. याच्यामध्ये आपण आता पुन्हा काही वाक्यामध्ये बदल करून ते डायलॉग्स पुन्हा घेणार आहोत. वाक्य नवीन आपण त्या ठिकाणी ॲड करणार आहोत. जे कलर केलेले वाक्य आहेत ते बदलणार आहोत आपण. शेड केलेले जे आहेत ते सेंटेन्स आपण चेंज करून दुसरे सेंटेन्स त्या ठिकाणी ॲड करणार आहोत. पुन्हा आता हे डायलॉग मी म्हणतो या ठिकाणी, प्रणवचे dialogues. Hello Vaibhav, where are you going? Are you going home? Vaibhav काय म्हणतो बघा. No, I am going to the hospital. नाही, मी आता हॉस्पिटलमध्ये जात आहे. Do you want to come with me? तुला माझ्याबरोबर यायचे आहेत का? पुन्हा आता या ठिकाणी जे शेड केलेलं आहे ते वाक्य आपण चेंज करून आता म्हणणार आहोत, त्याची प्रॅक्टिस घेणार आहोत. प्रणवचं वाक्य आहे, Hello Vaibhav, where are you going? नमस्कार वैभव, तू कुठे जात आहेस? Are you going home? तू घरी जात आहेस का? वैभव, No, I am going to the park. नाही, मी पार्कमध्ये जात आहेत. Do you want to come with me? तू माझ्याबरोबर येतोस का? तुला माझ्याबरोबर यायचं आहेस का? अशा पद्धतीनं विद्यार्थी मित्रांनो, आपण घरी या डायलॉगची प्रॅक्टिस करायची आहेत, या कन्व्हर्सेशनची, शॉर्ट कन्व्हर्सेशनची प्रॅक्टिस करायची आहेत आणि त्याचा सराव केल्यानंतर तुमचे ते पाठ करायचे आहेत. पाठ झाल्यानंतर तुम्ही ते तुमच्या मित्रांसोबत म्हणायचे आहेत. आई तुमच्या घरामध्ये तुमचे भाऊ बहीण यांच्यासोबत तुम्ही ते त्याची प्रॅक्टिस करायची आणि शाळेमध्ये आपल्या मित्रांसोबत करायचे आहेत. पुढील भाग बघूया. पुढील आहेत. आता पुढील कन्व्हर्सेशन आहेत. तर हे कन्व्हर्सेशन कोणाकोणामध्ये आहेत? तर हे तीन जणांमध्ये कन्व्हर्सेशन आहेत, डायलॉग्स आहेत. आता तुम्हाला बघा मित्रांनो, चित्रामध्ये तीन व्यक्ती दिसत आहेत. त्याच्यामध्ये दोन मुले आहेत आणि एक त्यांची आंटी आहेत. बरोबर आहे. आंटी खिडकीच्या बाहेर उभी आहेत आणि मुले आतमध्ये बेडवरती अभ्यास करत आहेत. तर आता आंटी आणि ईशा आणि उदय यामधील डायलॉग्स आपण या ठिकाणी बघणार आहोत. आता आंटी काय म्हणते बघा. आंटीचे dialogue, "Hello children, how are you?" नमस्कार मुलांनो, कसे आहात तुम्ही? आणि ईशू आणि उदय काय त्यांना म्हणतो, त्यांचे डायलॉग बघा. "Fine aunty, thanks." छान आहेत, धन्यवाद काको. आंटी काय म्हणते पुन्हा? "What's going on?" काय करत आहेत, काय सुरू आहेत? ईशा म्हणते, "I am reading." मी वाचत आहेत. उदय म्हणतो, "I am making a chart." मी तक्ता बनवत आहे, चार्ट बनवत आहेत. आंटी म्हणते, आंटीचे डायलॉग, "That's nice." खूप छान. "And what's your mother doing?" आणि तुमची आई काय करत आहेस? ईशा म्हणते, "She is working on her laptop." ती तिच्या लॅपटॉपवरती काम करत आहेत. आता या ठिकाणी जे शेड केलेले सेंटेन्स आहे, ज्याला कलर केलेला सेंटेन्स आहे, तो बदलून आपण त्या ठिकाणी दुसरे काही शब्द टाकणार आहोत आणि पुन्हा नवीन सेंटेन्स बनवणार आहोत. तर आता पुन्हा या डायलॉग आपण याची प्रॅक्टिस घेऊया पुन्हा पहिल्यापासून. आता खिडकीच्या बाहेर आंटी आहेत आणि ती मुलांना काय म्हणते ते आता बघणार आहोत. Aunty, "Hello children, how are you?" Hello मुलांनो, नमस्कार मुलांनो, काय करत आहात? ईशा आणि उदय म्हणतात, "Fine aunty, thanks." छान, व्यवस्थित आहेत, धन्यवाद आंटी, काकू. आंटी काय म्हणते? "What's going on?" काय सुरू आहेत? ईशा म्हणतो, "I am reading." उदय म्हणतो, "I am making a chart." आणि त्यानंतर आंटी विचारते, "That's nice." हे खूपच छान आहेत. "And what's your mother doing?" तुमची आई काय करत आहेत? तर ईशा म्हणते, "She is cooking." ती स्वयंपाक करत आहेत. She is cooking म्हणजे ती काय करत आहे? स्वयंपाक करत आहे. कुकिंग म्हणजे स्वयंपाक करणे. आता पुन्हा या ठिकाणी कुकिंगच्या ऐवजी दुसरा शब्द आपण घेऊया आणि त्याचा सराव करूया. आता आपण दुसरा शब्द घेत आहोत.
आता ईशा सांगते की she is sleeping. आता ईशा म्हणते की तिची आई काय करत आहे? She is sleeping म्हणजे तिची आई झोपली आहे. बरोबर नाही? या पद्धतीनं आपण आता वाक्य बदललं, पुन्हा आपण ते वाक्य आता दुसरं त्या वाक्यामध्ये दुसरा शब्द टाकतो, घेतो, तो आहे वॉचिंग TV. तर पुन्हा आता ते आंटी काय विचारते? That's nice, and what's your mother doing? तुमची आई काय करत आहेत? तर मग ती ईशा म्हणते, she is watching TV. ती TV बघत आहे. आई काय करत आहे? TV बघत आहे. She is watching TV. अशा पद्धतीने आपण वाक्यामध्ये काही शब्द बदलू शकतो आणि ते बदलून त्यांचा सराव आपण करू शकतो. असे हे काही स्पीकिंगचे आज आपण सेंटेन्स बघितले की ज्याच्यामध्ये खूप छान असे आपल्याला डायलॉग्स होते आणि त्याच्यात आपण खूप छान असा सराव या ठिकाणी केलेले आहेत. त्याचं वाचन आपण घेतलेलं आहे आणि तुम्ही सुद्धा याचं माझ्यासोबत काय करायचं आहे, मोठ्याने वाचन करून त्याची प्रॅक्टिस करायची आहे, त्याचा यूज करायचा आहे तुमच्या रोजच्या जीवनामध्ये, डेली लाईफमध्ये. आणि तुम्ही ते जास्तीत जास्त सराव कराल तर तुम्हाला त्या गोष्टी अवगत होतील आणि तुम्ही लवकरच इंग्रजी बोलायला लागाल. ठीक आहे, आता आपण पुढे जाऊया. तर आजचा हा पाठामध्ये आपण आता पुढे तुम्हाला मी आता होमवर्क देणार आहेत. आता होमवर्क तुम्ही पूर्ण करायचा आहे. तुमचा होमवर्क आहेत. पहिला होमवर्क आहे, make a list of your friends name. तुमच्या मित्रांची एक यादी बनवा आणि ती व्हॉट्सअप किंवा गुगल क्लासला किंवा झूम क्लासला तुम्ही ती पाठवायची आहेत. त्यानंतर दुसरा होमवर्क लिहून घ्या. तुमचा दुसरा होमवर्क आहे, do conversation with your parents in English. तुमच्या पेरेंट्ससोबत, पालकांसोबत, तुमच्या आईवडिलांसोबत तुम्ही हे कन्व्हर्सेशनची कन्व्हर्सेशन करायचं आहे, प्रॅक्टिस करायची, कन्व्हर्सेशनचा सराव करायचा आहे. Do conversation with your parents in English. इंग्रजीमध्ये या पद्धतीचे कन्व्हर्सेशन तुम्ही तुमच्या आईवडिलांसोबत, पेरेंट्ससोबत घ्यायचे आहेत. तर हे दोन होमवर्क तुम्ही कंप्लीट करायचे आहेत. पहिला होमवर्क आहे, make a list of your friends name. तुमच्या मित्रांची नावं तुम्ही नावांची यादी बनवायची आहेत. आणि दुसरा होमवर्क आहे, do conversation with your parents in English. संभाषणाचा हा सराव तुमच्या पेरेंट्ससोबत तुम्ही करायचा आहे. ठीक आहे. तर या ठिकाणी होमवर्क संपलेला आहे. धन्यवाद. आणि हा पाठही या ठिकाणी आजचा या ठिकाणी संपलेला आहे. धन्यवाद. हा सर.
एक 2 मिनिटं गोसावी सर.
हो.
धन्यवाद सर. खूप सुंदररित्या आपण Find a Friend he activity आणि let speak activity आपण मुलांना समजावून दिली. वेगवेगळ्या सिच्युएशन मध्ये वेगवेगळ्या पद्धतीने संभाषण कसं केलं पाहिजे, त्यासाठी वेगवेगळे शब्द प्रयोग, वाक्यामध्ये बदल करून सुंदर असा संवाद कसा घडवता येईल, यासाठी आपल्या मुलांनी वेगवेगळे वाक्य कसे वापरता येईल, आपण खूप सुंदररित्या समजावून दिली. आपले वेद झेडपी लाईव्ह एज्युकेशन परिवारातर्फे खूप खूप आभार आणि आजचं आपलं हे तिसरं सत्र या ठिकाणी समाप्त होतंय. धन्यवाद.
अरे, ते सर लगेच रिमूव्ह झाले.